हे चित्र साकारलंय, अर्थात हे चित्र माझंच आहे आणि हे चित्र साकारलंय ते म्हणजे डिकॅडचे प्रोफेसर विक्रम परांजपे सर यांनी. अ, सध्या सावंतवाडी इथं अ, चित्र प्रदर्शन सुरू आहे आणि त्यामधला हा सारा क्षण आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे यासाठी वापरलेले जे रंग आहेत ते सुद्धा विक्रम सरांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर या सगळ्याबद्दल त्यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. सर, आपलं स्वागत या विशेष कार्यक्रमात. अ, सर, देवरुख आता एक ब्रँड होऊ लागलाय फाईन आर्ट कॉलेजमधला किंवा फाईन आर्टमधला.
धन्यवाद. बरोबर. बरोबर. हं, हं.
अ, कोकणचे अनेक विद्यार्थी, कोकण म्हणूया किंवा मुंबई, पुणे आणि बऱ्याच भागाहून इथं आता मुलं येऊ लागलेली आहेत.
बरोबर. यायला लागले. बरोबर.
तर डिकॅड कसं मुलांना घडवतंय कलाक्षेत्रात?
हं. अच्छा. डीकॅड कसं घडवतंय याच्यापेक्षा डीकॅडकडे येणारी जी मुलं आहेत, तर त्यांचा टॅलेंट कशामध्ये आहे हे बघून त्या त्या पद्धतीने आम्ही त्यांना शिकवतो. आता डीकॅडचा जो अभ्यासक्रम आहे हा मुंबई युनिव्हर्सिटीचा चार वर्षाचा डिग्री कोर्स आहे. बरोबर. तर त्या डिग्री कोर्सच्या संदर्भामध्ये मी असं सांगेन की मुलं ज्या वेळेला येतात तेव्हा त्यांना मेहनत कशी करायची, काय तुम्ही केलं पाहिजे. चित्रकला म्हणजे साधारणतः आत्तापर्यंत आपण लहानपणी किंवा एलिमेंटरी इंटरमिडिएटला लहान मुलं बघून चित्र काढतात, ज्याचं कौतुकही होतं बऱ्याच वेळेला. पण खरी चित्रकला आणि ही चित्रकला यामध्ये जो फरक असतो हा मुलांना पहिल्यांदा समजून सांगतो आम्ही. आणि त्यानंतर त्या दृष्टीने त्याचं जे टॅलेंट आहे, त्याच्यामधली जी लपलेली शक्ती आहे, तर ती शोधून काढून तिला वाढीला लावणं हे आमचं सगळ्यात महत्त्वाचं काम असतं. कारण हा काय गणितासारखा प्रकार नाही, मगाशी म्हटल्याप्रमाणे की दोन अधिक दोन ही कॉन्सेप्ट कळली की तो लगेच कळू शकेल. प्रत्येकाकडे जे इंडिव्हिज्युअलिटी आहे तर ती डेव्हलप झाली पाहिजे.
हं.
ती प्रथमदर्शनी तुम्हाला कळत नाही, पण तो विद्यार्थी जसं चार वर्ष तुमच्या हाताखाली काम करतो तसं तसं त्यालाही ते आत्मज्ञान व्हायला लागतं की माझ्या हातामध्ये काय आहे, सगळ्यांपेक्षा वेगळा मी कसा आहे, हे त्याचं त्याला कळून देणं हे आमचं जास्त महत्वाचं, म्हणजे ते मोटिव्ह आहे आमचा अशा पद्धतीने.
सर, मी पुन्हा एकदा ह्या चित्राकडे येते. म्हणजे जवळपास वीस मिनिटात तुम्ही ते चित्र साकारलं.
हां. हो, हां.
म्हणजे आता जर मला एखादं चित्र काढायला सांगितलं तर माझ्या हातात पेन्सिल असेल, रबर असेल, मी ते चार वेळा पहिल्यांदा लावणार, ते मला चांगलं नाही वाटलं, हे असं नाही आलं, ही व्यवस्थित नाही आली तर मी ते फोडणार.
हं, हं. <laughs> हां, हां. हां, अगदी बरोबर.
तुम्ही हे असं काही करत बसलं नाही.
काहीच केलं नाही.
म्हणजे मलाही उत्सुकता होती, अरे हे कसं काय साकारलं जातंय.
हा.
तर म्हणजे मीच आश्चर्यचकित झाले खरं तर चित्र बघून, एवढं सुंदर साकारलंय.
<laughs>
मला असं वाटतं मी दिसते त्याच्यापेक्षा इथे मी चांगली दिसते.
हा. नाही नाही, तुम्ही जास्त चांगले दिसता.
तर आणि मगाशी तुम्ही असं म्हटलात की यासाठी जे तुम्ही कलर वापरले हे स्वतः तुमचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, तर हे नेमकं काय आहे?
याच्यामध्ये जनरलच आलेलं आहे. हा. हम्म, हम्म. हो, हे स्वतः हां, हे ऑइल पेस्टल नावाचं मीडियम आहे.
हं.
तर आपण अ, तैलकांड्या म्हणून जे बाजारामध्ये मिळतं, म्हणजे कॅमल डोम्स किंवा अन्य अ, क्रेटा कलर वगैरे या लोकांनी ते आणलेलं आहे. पण हे लहान मुलं जास्त वापरतात, कारण याला पॅलेट, ब्रश असं काहीच लागत नाही.
हं.
एक फक्त हाताशी फडकं असेल हात पुसायला तरी ते होतं. पण हे आर्टिस्ट ग्रेडच्या ज्या अ, तैलकांड्या मिळतात किंवा ऑइल पेस्टल्स मिळतात, त्या प्रचंड महाग आहेत. म्हणजे हेनरी सेनेलियर ही जगातली खूप मोठी कंपनी आहे आणि पिकासो, पाब्लो पिकासो नाव ऐकलं असेल तर त्या पाब्लो पिकासोसाठी यांनी रंग तयार केले होते.
हं.
इतके मोठे ते लोक आहेत.
हं.
त्यांची जर का चोवीस पिस्टलची एक बॉक्स घ्यायची म्हटली तर ती साधारणतः भारतामध्ये आठ हजार तीनशे रुपयांना जाते.
हं.
तर त्याच दर्जाचे रंग इंडियन स्किनसाठी बनवलेले, पोर्ट्रेटचा सेट आहे माझा, तर ते बनवावेत असं माझ्या डोक्यात आलं. कारण मी स्वतः ऑन the spot portrait गोव्याला एका हॉटेलमध्ये करायचो, जिथे मी बाहेरच्या रंगकांड्या विकत घेऊन ते काम करायचो. पण काही वर्षांनी त्यातलं काय व्हायचं की ज्या चेहऱ्याला वापरायचे जे स्किन टोन्स असतात हे संपून जायचे. हे संपून गेले की मला नवीन बॉक्स घेतल्याशिवाय पर्याय नसायचा. असं करता करता मी एकदा असा विचार केला की आपण ही एखाद दोन जरी बनवू शकलो तरी सुद्धा बास होईल. आणि मी दर साधारणतः दोन हजार तेरा पासून याच्यावरती संशोधन चालू केलं.
हं.
आणि आता जो माझा ब्रँड आहे, म्हणजे ऑब्व्हियसली मी कोकणातलाच असल्यामुळे ती इनोव्हेटिव्ह किंवा शोध करण्याची वृत्ती जी आहे ती माझ्यामध्ये ती बाय किंवा या मातीचा गुणधर्म तो असेल माझ्यामध्ये आलेला.
हं.
तर तांबड्या मातीमध्ये मला वाटतं पिकं कमी आणि बुद्धिमत्ता जास्त येते, आता तसं ते आहे थोडं.
जास्त.
म्हणजे मी आज हा जो ब्रँड शोधून काढलाय हा फक्त एक राजस्थान आणि जम्मू आणि काश्मीर सोडलं तर बाकी भारतभर हा ब्रँड जातो माझा.
हं.
अर्थात ही काही गरजेची वस्तू नाही, त्यामुळे रोज त्याची मागणी असते आणि रोज टेम्पो भरभरून जात आहेत असं होत नाही.
बरं.
आठवड्याला सात ते आठ बॉक्स म्हणजे दिवसाला एक बॉक्स साधारणतः माझा जात असतो.
बरोबर.
तर असे ते रंग आहेत आणि हे मी बनवले आहेत.
पण ते सर कशापासून बनवलात?
हे बेसिकली पिगमेंट म्हणजे जे पावडर असते, रंगांची बेसिक पावडर असते, मग ज्याच्यापासून ऑइल पेंट बनतो, ॲक्रिलिक पेंट बनतात किंवा मेकअपचं सामान बनतं, इव्हन खायचे सुद्धा रंग जे आहेत किंवा आपण ज्या खुर्च्यांवर बसलोय तर याच्यामध्ये रेड टेन नावाचं हे पिगमेंट घातलेलं असतं प्लास्टिकमध्ये.
हं. हां. बरोबर.
तर ते कुठलंही रंगीत जी वस्तू आहे पृथ्वीवरची ती पिगमेंटमधनं बनलेली आहे. त्याला रंग देणारं काम हे पिगमेंट करतं. तर ती पिगमेंटची पावडर ही अनेक प्रकार अनेक भारतामधून मी मागवत होतो संपूर्ण, म्हणजे काही तर आग्र्याला आणि फरीदाबादला काही कंपनी आहेत, काही गुजरातच्या कंपनी आहेत, तर या मला पिगमेंट सप्लाय करतात.
हं. बरोबर.
त्या पिगमेंटमध्ये मेण, आता मेणं साधारणतः पाच प्रकारची आपल्याकडे मिळतात की त्याच्यामध्ये पेट्रोलियम च्या बेसपासून तयार केलेलं, म्हणजे त्याला पॅराफिन वॅक्स म्हणतात, आपल्याकडे मेणबत्त्या बनतात तशा. तर इराणी वॅक्स नावाचा अजून एक वेगळा प्रकार आहे, त्याच्यापेक्षा थोडा लो ग्रेडचा आहे. पण बीज वॅक्स नावाचा एक प्रकार आहे. बीज वॅक्स म्हणजे मधु मधमाशांनी साठवलेलं जे मेण असतं किंवा मधमाशांचा जो एक्स्ट्रॅक्ट असतो ते मेण, ते अत्यंत चिवट आणि घट्ट असतं.
हं. हं.
हे गुजरातमधनं एका इन्स्टिट्यूटमधनं आपण मागवतो आणि त्याचं कॉम्बिनेशन करून एका बॉयलरमध्ये हे एकत्र करून त्यानंतर त्याच्या पेस्टल्स बनवल्या जातात. ही त्याची जे वरवरची प्रोसेस मी सांगितली.
बरं.
त्याच्यामध्ये अनेक अभ्यास आहेत की कुठल्या दर्जाचं पिगमेंट आहे, मग काय प्रमाण कमी जास्त करणं वगैरे हे, पण बेसिक त्याचा हा भाग आहे.
आता तुम्ही मगाशी बोलत होता तेव्हा तुम्ही सांगितलं काचेवर सुद्धा याचा वापर होतो.
वापर हो करता येऊ शकतो का कारण तेवढं ते स्मूथ आणि हे केलंय.
हां.
जशी तुमची लिपस्टिक असते तर लिपस्टिक डोळ्यासमोर ठेवूनच मी त्याचे निर्माण केलेलं आहे की जशी लिपस्टिक सहज पसरते, तर काही वेळा तर इतकी ती सहज पसरते की ती ब्रशनी लावायची वेळ येते.
हो. अच्छा. हां.
काही मेकअप काही शेड्स ब्रशनी लावतात, ती इतकी ती स्मूथ आणि सिल्की असते. इतकी नको पण निदान कागदावरती आपल्याला व्यवस्थित ड्रॉइंग करता यावं अशा पद्धतीने ते बनवलेलं पेस्टल आहे.
हं. बरोबर.
तर ते आहे आणि तुमच्या समोरच मी आता केलं तेव्हा तुम्ही बघत होता, मी बऱ्याच वेळा हाताने ते पुसत होतो कारण ते स्मज होतं आणि सहज पसरतं कागदावरती.
हो, हो. बरोबर. हो. हां, म्हणजे सहज पसरण्यासाठी फार महत्वाचं.
हम्म, हम्म.
हां, मर्ज वगैरे करता.
महत्वाचं असतं कारण हा मर्ज करणं किंवा टोन एकमेकांमध्ये मिक्स करणं याच्यासाठी ते महत्वाचं असतं.
मिक्स. हं.
बरोबर. हम्म.
अ, आता मार्केटमध्ये जर हे जाऊन घ्यायचं झालं तर आम्ही कुठल्या नावाने मागायचं ते किंवा तुमच्याकडे कसं संपर्क करायचा?
हम्म. नाही, मार्केटमध्ये नाही. माझा तुम्ही नंबर देईन मी तुम्हाला, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर तुमच्या घरी ती बॉक्स येते.
अच्छा.
वीस पेस्टलची आपली पहिली बॉक्स आहे जी साधारणतः बाराशे रुपये त्याची प्राइस आहे, तर ती तुम्हाला आम्ही पाठवून देतो. जीपे हल्ली ते झालेलं आहे, त्यामुळे सहज पेमेंट आणि हे व्यवहार सहज होऊ शकतात. आणि दुसरा जो आहे सेट तो आहे जनरल, म्हणजे ज्या नेहमी लागणाऱ्या शेड्स आहेत, म्हणजे लाल, पिवळे, निळे, हिरवा आहे, आकाशी आहे, हे जे सगळे टोन्स आहेत ते वीसची ती वेगळी बॉक्स आहे.
हं. बरोबर. बरोबर.
हा.
अ, सर आता अनेक विद्यार्थी या क्षेत्राकडे येऊ इच्छितात, पण पालकांना थोडी भीती असते, बाबा माझा मुलगा इथे आला, मुलगी आली तर पुढे करिअरचं काय, काय करायला हवं, नेमक्या काय संधी आहेत फाईन आर्टमध्ये आणि डिकॅड कशा पद्धतीनं यासाठी तयार करतं मुलांना?
हो. हा, अगदी बरोबर. हा. हा. अगदी बरोबर. हा हा खूप म्हणजे अगदी महत्वाचं, म्हणजे प्रत्येकाच्या मनामध्ये असलेला हा प्रश्न आहे की कलाकृती दिसायला सगळ्या छान दिसतात, पण जर का ती आपल्या घरामध्ये असेल, जसं म्हणतात की शिवाजी जन्माला यायला हरकत नाही, पण तो दुसऱ्याच्या घरात येऊ दे, माझ्या घरात नको, कारण त्याच्या रिस्क पण तशाच असतात. मी असं सांगेन की रिस्क तर आता आजच्या जगामध्ये त्या मानाने कमी झालेली आहे. टेक्नॉलॉजी वाढल्यामुळे काही दुष्परिणाम झालेलेही असतील, पण अनेक चांगले परिणामही आपल्याला मिळालेले आहेत त्याचे. मी असं सांगेन की ॲनिमेशन हे असं फील्ड आहे की जिथे रोज आर्टिस्ट लागत आहेत त्यांना, म्हणजे एकेका आर्टिस्टवरती लोड एवढा पडतोय की ते आर्टिस्ट ते काम नाही करू शकत आहे.
हं.
आणि आज बाहेरच्या आपण जर का कंपनीज बघितल्या किंवा हॉलिवूड बॉलिवूडमधले जर का सीन बघितले किंवा तिथल्या फॅन्टसी मूवी ज्या आहेत त्या बघितल्या, अवतार मला वाटतं तुम्ही बघितलेली असेल, तर अवतारची संपूर्ण टीम ही भारतातून गेलेली होती.
हो, हो. हं.
बरोबर.
लॉर्ड ऑफ the rings नावाची खूप मोठी मूवी आली होती, ज्याचे तीन चार पार्ट मोठमोठे होते. तर याच्यामधलं जे ॲनिमेशन होतं हे भारतातले ॲनिमेटर वापरलेलं होतं. मग भारतामध्ये जर का एवढं टॅलेंट आहे तर मग भारतीय लोक त्यामध्ये मागे काय, हा मलाही पडणारा प्रश्न आहे. बरं, दुसरी गोष्ट अशी असते की खूप वरच्या दर्जाची माणसं बघितली की आपण कुठे तिथे जाणार, असा एक थोडासा न्यूनगंड विशेषतः कोकणी माणसाला हा असतोच.
बरोबर.
तर ह्या न्यूनगंडातून त्यांनी बाहेर आले आणि थोडासा विचार केला तर ॲनिमेशन एक फील्ड आहे, प्रिंट मीडिया हे दुसरं फील्ड आहे, जाहिरात क्षेत्र, जाहिरातींमध्ये अनेक ठिकाणी तुम्हाला संधी मिळू शकतात.
हं.
चित्रकार म्हणून तुम्ही इंडिव्हिज्युअली काम करायचं असेल, समजा थोडीफार आर्थिक परिस्थिती चांगली आहे आणि तुम्हाला त्यामध्ये काम करायचं असेल तर अनेक चांगल्या गॅलरीज आहेत, अनेक चांगले शो होतात. कोकणातल्या लोकांची चित्र तर आता अमेरिकेत वगैरे, म्हणजे माझ्याच विद्यार्थ्याचं गेल्या वर्षी अमेरिकेमध्ये एका माणसाने ते संपूर्ण प्रदर्शनच त्याचं भरवलं होतं, फक्त पेन्सिल ड्रॉइंग.
अच्छा.
आमच्याकडचा पासआउट विद्यार्थी, आणि त्याच्यातनंही त्याला म्हणजे चांगले पैसे मिळाले त्याला.
हं.
ह्या आणि अशा पद्धतीच्या अनेक संधी आहेत. जर का तुम्ही ग्रॅज्युएशन केलं त्याच्यामध्ये, म्हणजे डिप्लोमा न घेता, म्हणजे जीडी आर्ट न करता बी एफ ए केलं तर युनिव्हर्सिटीशी तुम्ही डायरेक्ट अप्रोच होता, म्हणजे ती युनिव्हर्सली मानली जाते तुमची डिग्री. याला अनेक चांगल्या संधी आहेत, अनेक स्कॉलरशिप्स आहेत, अनेक फ्रीशिप्स आहेत. तुम्ही एखादा प्रोजेक्ट समजा युजीसीला सादर केला तर त्यातनं चांगले पैसे युजीसी तुम्हाला देते. दुसरं सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्याकडच्या काही मुलांचं काम अत्यंत चांगल्या दर्जाचं होतं, पण त्यांनी म्युझिओलॉजीमध्ये थोडंसं काम केलं.
हं.
त्यातले काही रिस्टोरेशन नावाचा एक प्रकार असतो, म्हणजे खूप जुन्या चित्रकारांची जी चित्र असतात त्यांची करोडोंमध्ये प्राइजेस असतात. तर ह्या चित्राचं रिस्टोरेशन करायला लागतं, कारण कुठे कपडा पडतो एखाद्या चित्राचा, किंवा एखाद्या चित्राला फंगस पकडतं, एखादा कॅनव्हास डॅमेज होतो, तर अशा वेळेला ते सुधारणं चित्र हे महत्वाचं असतं.
बरोबर.
परत चित्राचं हँडल ते चित्र करताना त्याची हाताळणी एका चित्रकाराकडेच ती जाणं आवश्यक असतं, कारण त्याला त्याची किंमत माहिती असते किंवा ते मटेरियलही माहिती असतं की यांनी काय वापरलंय.
बरोबर.
असा सगळा तो अभ्यास करून ह्या संधी इतक्या प्रचंड आहेत की आमचाच एक विद्यार्थी दुबईमध्ये तीन महिन्यासाठी नेला होता. तिथले काही शेख वगैरे होते, त्यांची मोठमोठी ती चित्र होती, ती दुरुस्त करायची होती. मला वाटतं हे जे पेमेंट होतं ना ते पन्नास ते साठ लाखांच्या घरामध्ये गेलं. अर्थातच हे त्याचे एकट्याचे नाही पैसे, त्याची टीम असते, त्याचं मटेरियल वेगळं असतं, तर म्हणजे केमिस्ट्री त्याची संपूर्ण वेगळी आहे. म्हणजे ह्या सगळ्या संधी आहेत. पण कोकणातल्या लोकांच्या मध्ये मुळातच असं मी बघितलं ना की त्यांच्यामध्ये डिझाईन आणि चित्रकला किंवा दृश्याकडे बघायची त्यांची नजर ही पूर्ण वेगळीच आहे.
अगदी बरोबर.
हा, तर त्यामुळे ह्या लोकांनी तरी मागे राहता कामा नये. आणि याच दृष्टीने बाळासाहेब पित्रे यांनी दोन हजार सात मध्ये हे कॉलेज स्थापन केलं आणि आतापर्यंत आम्ही अनेक विद्यार्थी, म्हणजे आमचा एक विद्यार्थी तर युवा महोत्सव तर तुम्हाला माहिती असेल, युवा महोत्सव मध्ये देशामध्ये त्यांनी आमच्या कॉलेजचं रिप्रेझेंटेशन केलं आणि पाच विषय फाईन आर्टचे असतात ना, पाचीमध्ये त्यालाच पहिलं प्राईज मिळालं.
हो. अरे वा.
हा, एवढा मोठा साधारणतः तीन साडेतीन फुटाचा कप त्याला मिळालेला होता.
हां.
पण गंमत अशी झाली की त्या स्पर्धांना पाठवायचं तर मुलांचा इकडचा अभ्यास राहतो, म्हणून आम्ही ते काही काळाने थांबवलं.
बरोबर. हां.
पण विद्यार्थी आणि कोकणाचं टॅलेंट म्हणा तर हे अद्वितीय आहे. आणि त्यासाठी आमचं कॉलेज जे हे वापरण्यावरती आहे किंवा तुम्ही त्यातनं काय किती घेणार आहात हे आहे, पण आमचं कॉलेज ही अत्यंत सुवर्ण संधी ठरू शकते जर का चित्रकलेमध्ये प्रॉपर प्रोफेशनल म्हणजे व्यावसायिक चित्रकार म्हणून काम करायचं असेल तर या संधी आहेत आपल्याला.
बरं. हं. बरोबर. सर, तुम्ही असं म्हटलात की डिकेडमधून बाहेर पडणारा विद्यार्थी कधी घरी बसत नाही किंवा तो घरी बसला नाही.
हो हो नाही, हा <laughs> आतापर्यंत आमचं रेकॉर्ड आहे ते, कारण ॲनिमेशन आणि स्टुडिओ जे आहेत किंवा ग्राफिक डिझाईन हा एक प्रकार आहे ॲडव्हर्टायझिंग मधला, तर इथे आमचीच मुलं असल्यामुळे आमच्याकडनं पासआउट जे होणारे विद्यार्थी आहेत ते आपोआपच तिथे आकर्षित होतात आणि तिथे काम करतात. काही तर विद्यार्थी असे होते की ज्याला एक वेळ जेवणाची सुद्धा मारामार होते, पण इथून पासआउट तो झाल्यानंतर ज्या इंडस्ट्रीमध्ये, म्हणजे तो साऊथच्या कुठल्या तरी फिल्म इंडस्ट्रीमध्ये, ॲनिमेशन इंडस्ट्रीमध्ये गेला, त्यांनी दोन वर्ष आमचं गॅदरिंग स्पॉन्सर केलं, ज्याचा खर्च साधारणतः एक लाख तीस हजार ते सव्वा लाखापर्यंत असतो.
अरे वा.
असंही होतं.
बरोबर.
आणि तुमच्या करण्यावरती आहे. ज्यांचे आता काय आहे, काहींची दुकानं आहेत, काहींच्या समजा कारखानदार अशा अशाच घरातनं तो मुलगा आलेला आहे, तर ऑब्व्हियसली तो चित्रकारच होईल असं नाही, त्याला त्या जबाबदाऱ्या सांभाळाव्या लागतील. पण आपल्यासारखी जी माणसं आहेत ह्यांच्यापैकी एकही एक उदाहरण नाही आमच्याकडे, शोधूनही सापडत नाही की हा बाबा कलेशिवाय बसलेला आहे. आता राम मंदिराच्या ठिकाणी जे वीस आर्टिस्ट सिलेक्ट झाले भारतभरातून, त्याच्यातला एक जो महादेव गावडे आहे तो आमच्या कॉलेजचा विद्यार्थी आहे.
हो. बरोबर. हं. बरोबर. आम्ही त्याची मुलाखत सुद्धा घेतली आणि त्याचा तो अनुभव त्यांनी आमच्याशी शेअर केला.
तो चांगला पोर्ट्रेट पेंटर आहे. हा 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 हम्म
त्याचाही म्हणजे ते जे त्याचं सांगणं होतं ना, भरभरून बोलणं होतं ना, त्यावरूनच जाणवलं की देवरुख कशा पद्धतीने काम करतंय मुलांवर.
हा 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 की डीकॅड मध्ये त्यांनी हा हा अच्छा.
अ, सर, आता पुन्हा एकदा मी प्रश्न विचारेल तो म्हणजे जुन्या कलेबद्दल आपल्या.
हम्म
तुम्ही आता मगासपासून बऱ्याच वेळा म्हटलात की कोकणामध्ये बुद्धिमत्तेची कमी नाहीये.
हम्म बरोबर,
त्यानंतर शोध लागण्याचं मूळ हे इथेच असतं, कोकणातच असतं.
इथेच असतं. अगदी बरोबर. हो.
तर मग आपल्या जुन्या कला काय आहेत आणि ती अजून कशी टिकवून ठेवली आपण, काय सांगाल?
हा, आत्ता आपलं थोड्या वेळापूर्वी जे कावी कलेबद्दल बोलणं झालं किंवा अनेक क्राफ्टमन इथले असे आहेत, म्हणजे सुतारकाम असू दे, चांभारकाम असू दे, म्हणजे चर्मकार समाज ज्या चपला घडवतो किंवा हे ते घडवतो, हे म्हणजे ह्याला जागतिक बाजारपेठ मिळणं, त्याचं ट्रेडिंग होणं हे अत्यंत महत्वाचं आहे.
हो. बरोबर.
काही आपल्या स्वभावातले म्हणजे ते प्रत्येक कलावंताचे दोष असतात की तो एककल्ली असतो, थोडा लहरी असतो, थोडा तापट असतो, तिरसट असतो.
बरोबर.
पण हे जे सगळं आहे ना, या सगळ्याचा एक बिंदू जर का आपण काढला तर तो त्याची निर्मिती क्षमता म्हणजे क्रिएटिव्हिटी असते.
बरोबर.
ती क्रिएटिव्हिटी जिवंत ठेवण्यासाठी तो त्याच्याही नकळत असा वागत असावा.
त्या मानसशास्त्र हे सांगतं की क्रिएटिव्ह माणसं ही वेगळ्या जगात काहीतरी विचार करत असतात, त्यामुळे ती तुमच्याशी नाही संबंध ठेवू शकत किंवा तुमच्याशी नीट नाही बोलू शकत. कोकणी माणसाचं हे थोडंसं हे होतं. आपल्याकडच्या अनेक कला अशा आहेत, रांगोळी सारखी जी कला आहे ह्यातनं आपण जर का सुरुवात केली तर अगदी घर बांधण्याची कला सुद्धा ही आपल्यासारखी फार कमी ठिकाणी आढळते. म्हणजे आपण ज्या पद्धतीने घरं बांधतो किंवा आपण ज्या पद्धतीने डागडुजी करतो, धान्य साठवण करतो, तर आता हे काय क्लासिकल कलेमध्ये येत नाही, पण हे कोकणातले गुण आहेत का तर ते निश्चित आहेत असं म्हणावं लागेल.
बरोबर.
बरोबर आहे. पूर्वी कोकणातली मंदिरं असायची, तर मंदिरांवरती माझ्या एका विद्यार्थ्यांनी प्रोजेक्ट केला होता की आजकाल कोकणातल्या मंदिरांचं स्वरूप बदलतंय, मग काय जीर्णोद्धार होतोय, पण जीर्णोद्धार होताना केवळ जे जीर्ण आहे ते फक्त नवीन करायचंय, त्याचं स्वरूप बदलतं का नाही, हा सॉरी हा विचार ना इथे गाळला जातोय.
हो. जीर्णोद्धार.
आज काय होतं, पूर्वी थंडगार जे चिऱ्याची फरशी असायची आतमध्ये किंवा सारवण असायचं घातलेलं, तर आज ते चकचकीत फरशा दिसत आहेत. म्हणजे आतमध्ये गेल्यानंतर देवाशी संवाद व्हावा यासाठी एक अंधारलेली जी जागा असायची, विशेषतः शंकराची देवळं जर का आपण बघितली, हा गाभा, ते ओला आणि मंद वास असतो त्या सगळ्या याला, आणि आपण सगळं मन जे आहे भरकटणार आहे ते बाहेर राहतं आणि त्या नादामध्ये आपण घंटेच्या विलीन होतो.
गाभारा.
तर आता हे स्वरूप गेलेलं आहे. कारण गंमत अशी झाली, अनेक देणगीदारांनी आणि अनेक लक्ष्मीपुत्रांनी त्याला देणग्या दिल्या, पण ते देणगीचा वापर आपण जे रंगात बाजारात मिळत आहेत ते सगळेचे सगळे त्या याच्यावरती ओतल्यानंतर त्याचा जो संवाद होता हा ढासळला.
बरोबर.
तिथल्या फरशीवरती पूर्वीसारख्या लोकांच्या गप्पा रंगतात का? <clears throat> ग्रामदैवत म्हणजे आपलं केवळ एक ते देवाचं मंदिर अशा रीतीने न राहता ते सांस्कृतिक केंद्र होतं. अगदी गाव गप्पा म्हणतात, चारड्या चुगल्या म्हणतील किंवा काहीही असेल ते, किंवा त्यांचा जे काही भावविश्व आहे ते व्यक्त व्हायचं ठिकाण जे होतं तर ते देऊळ होतं. आजचं देऊळ तसं राहिलेलं नाही.
बरोबर.
हा, टेक्नॉलॉजी जरी बदललेली असेल तरी गावचं गावपण हे त्याच्या देवळावरती ठरतं आणि तिथे जो काही संवाद होतो लोकांचा, आणि तिथे शपथा पण घेतल्या जातात. माझ्या आठवणीत भूत उतरवायचा कार्यक्रमही व्हायचा, अंगात यायचा कार्यक्रमही व्हायचा. हे सगळं जे होतं ना त्या भावविश्वाचं केंद्रबिंदू होतं ते देऊळ होतं. आता ह्या देवळाचंच स्वरूप मी जसं कावीचं ते उदाहरण दिलं की हे पडायला नको किंवा ते रिस्टोर व्हायला पाहिजे, पण रिस्टोर होताना पहिला मूळचा गाभा, मूळचं तत्व हे चांगलं राहिलं पाहिजे.
बरोबर.
हम्म, तर ते होणं आवश्यक आहे, कारण कोकणामध्ये कलेची कधीच कमी नव्हती, आजही नाहीये.
बरं. आजही.
अगदी बरोबर.
सर, तुम्ही मूळचे आधी कोकणातले.
हो, मूळचा मी कोकणात.
तुमचा बराच प्रवास झालाय म्हणजे मुंबई, पुणे आणि पुन्हा एकदा कोकणकडे कसं काय यावंसं वाटलं?
हम्म. हो हो.
म्हणजे म्हणतात की मूळ आपल्याला कधी जाऊ देत नाही दुसरीकडे, ते पुन्हा खेचून आणतं.
<laughs> नाही नाही, दुसरीकडे जाऊ देत नाही. म्हणजे ते इतकं होतं की
हां, तुम्ही आधी अ, डीकेडशी कशा जोडला गेलात पुन्हा?
हा डीकेएडशी मी जोडला गेलो कारण इंडिव्हिज्युअली माझा तळेगाव दाभाडे इथे एका लेखिकेच्या घरात स्टुडिओ होता, वसुधा माने नावाच्या इथल्याच, म्हणजे कुरचुम नावाचं गाव आहे लांजाजवळ, तिथल्या ते मूळचे माने.
हं. हं. हं.
तर त्यांनी मला अलाव केलं होतं की हा संपूर्ण बंगला विक्रम तू वापर, तू पाहिजे ते पेंट कर इकडे. ते तिथे भरपूर असे आता जसे आपण बसलोय असे कॅनव्हास तिथे पडलेले असायचे आणि आम्ही तिथे मी तासन तास पेंट करत बसायचो. मला साहित्याची पण प्रचंड आवड आहे, त्यामुळे त्यांच्याशी माझं चांगलं जमलं. आणि कोकणामधले जे साहित्यिक आहेत म्हणजे आरंभदा वगैरे तुम्ही म्हटलात मगाशी, हे जयवंत दळवींचं गाव आहे. हा, किंवा आता मी वस्त्रहरणचा उल्लेख केला तर इतके मोठे मधु मंगेश कर्णिक आहेत किंवा बहुतेक लोक हे कोकणातलेच आहेत. लेखक मंगेश पाडगावकर, विंदा करंदीकर, पुन्हा एकदा पोंभुर्ले मालप्याचेच आहेत विंदा करंदीकर. तर अशा सगळ्या नामावळीमधून मी कोकणाबद्दल तर आधी एक मूळचं आकर्षणच होतं माझं. पण गजानन भागवत हे नाव खूप मोठं आहे चित्रकला क्षेत्रामध्ये. बासष्ट साली त्यांनी जो अभ्यासक्रम बनवला चित्रकलेचा तोच आज आम्ही फॉलो करतो आहे.
हं.
त्यांनीच योगदान देऊन त्या कॉलेजला आम्हाला सगळ्यांना एकत्र आणलं आणि चांगले चित्रकार कुठे आहेत याचा शोध घेतला. त्याच्यामध्ये मी त्यांना वसुधा मान्यांतर्फे सापडलो आणि मग त्यांनी म्हणले मग तू इकडे राहशील का?
हां.
म्हटलं एका पायावर राहील, नाचत राहील, कारण कोकण मला हॉर्न ऐकायला लागणार नाही. सकाळी पाखरांची काय जी असेल ती किलबिलच ऐकायला मिळेल आणि लाल माती आणि चिरा हे मला दिसलं पाहिजे. ही माझी सगळ्यात महत्वाची अर्जी होती की मी उठल्यानंतर सकाळी लाल चिरा मला दिसला पाहिजे, या पोकळी दिसल्या पाहिजे. हा, आणि एवढं कोकणबद्दलचं प्रेम होतं की मला आठवतं की गावाला जाताना किती म्हणजे पेंगत असलो, थकलेला असलो तरी सुद्धा गाव जवळ यायला लागलं आणि त्या ओळखीच्या खुणा दिसायला लागल्या की स्वतंत्रपणे शरीर जिवंत होतं. आपण आपल्या बॅगा वगैरे शोधायला लागतो आणि कधी आपण उतरतो आणि घाटीतून खाली चालायला लागतो ते आपलं आपल्याला कळत नाही. ते इतकी समाधी अवस्थेला जाणारी जागा म्हणजे कोकणच माझ्यासाठी. म्हणजे ह्या पुढे सुद्धा मला जर का विचारलं की पुढचा जन्म तुला कुठे हवा, तर मी सांगेन सावंतवाडी ते जैतापूर या पट्ट्यात, देवगड पट्ट्यात, फक्त समुद्रकिनारी मला कुठेही जन्माला घाल, इतका मी कोकणचा वेडा. <laughs> हा, बोला.
अ, पण इथे तुम्ही आल्यानंतर अ, कसं पुन्हा सगळं ॲक्सेप्ट करत गेले तुम्ही? कारण तुम्ही मुंबईमध्ये होता, पुणे होते, तिथे करिअर तुमचं चालू होतं.
हो, करिअर माझं चालू होतं.
पण तिथून पुन्हा इथे येऊन हे सगळं
हा, सेटअप परत करायचा तर ह्याला थोडासा त्रास होतो. म्हणजे असं जर का म्हटलं आपण की एकाएकी तिथले अनुभव असे होते की तिथे अ, काही संधी मिळणं किंवा अगदी मटेरियल सुद्धा मिळणं हे अगदी सहज शक्य असतं तिथे.
तिथले अनुभव काय होते म्हणजे मुंबईमध्ये? हं.
म्हणजे तुम्ही गेलात बाजारात की ते तुम्हाला वस्तू मिळते किंवा ते मागवून देतात, हे सगळं होतं जे कोकणामध्ये होत नाही. परंतु दुसरी गोष्ट म्हणजे गॅलरीज असतात, तुमच्या ओळखी होतात, तुम्हाला भरपूर काम मिळतं. म्हणजे अर्थार्जनाच्या दृष्टीने बघितलं तर शहर हे सगळ्यात चांगलं असंच म्हटलं जातं.
बरं.
पण अर्थार्जनाच्या पेक्षा सुद्धा अर्थात एका टप्प्याला आल्यानंतर तुमचं नाव लोकांना कळल्यानंतर मग हा फार मोठा मॅटर राहत नाही.
बरं.
मग तुम्ही तुम्हाला शोधत लोक येतात. आता जसं पुण्यातून आलं माझ्याकडे काम, एक साहित्य परिषदेसारख्या चांगल्या संस्थेनी मला अप्रोच करणं कोकणात येऊन आणि तिथं पेंटिंग घेऊन जाणं. आज माझी चित्र इचलकरंजीपासून कोल्हापूरपर्यंत ह्या सगळ्या ठिकाणी आहे. मग ज्यांना ज्यांना मी माहिती आहे तिथपर्यंत ते येतात कोकणामध्ये. पण एक गोष्ट आहे, जर का कोकणात किंवा अशा ठिकाणी राहायचं असेल रिमोट प्लेसला, तर पहिल्यांदा तुम्हाला तुमची एक आयडेंटिटी एका विशिष्ट वर्गामध्ये तयार करणं आवश्यक असतं.
बरोबर.
ते माझं झालं, माझ्या हातनं झालं आणि त्यामुळे मी आज कोकणात आलो. पण थोडा त्रास मात्र झाला मला पुन्हा इथे सेटल व्हायला.
बरोबर. अ, सर, आमची थीम आहे अ, वर्धापन दिनानिमित्त, ती म्हणजे बदलतं कोकण.
हा.
आता कोकण झपाट्यानं बदलतंय, ते बदल तुम्ही सुद्धा अनुभवत असाल.
अगदी अगदी अगदी.
तर फाईन आर्टमध्ये किंवा चित्रकलेमध्ये असे काय बदल झाले जे तुम्हाला जाणवतात?
फाईन आर्टमध्ये सगळ्यात महत्वाची एक गोष्ट झाली ती म्हणजे इंटरनेट हा एक मोठा प्रकार चित्रकारांच्या हातात सापडला. दुसरं म्हणजे युट्यूब सारखं मीडियम आहे की एका ठिकाणी काम करणारा चित्रकार हा दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात बसून बघता येतो. हाही एक बदल झाला. आता हे जसे बदल झाले, हे वाईटही त्याच्याबद्दल झालं की मुलांच्या हातात फक्त कॅमेरा झाला किंवा मोबाईलच आला, कॅमेऱ्याची एक्सक्लुसिव्हिटी गेली, म्हणजे कशाचाही अगदी ते फोटो काढून दिसतात. म्हणजे चहा पितोय आम्ही हे सांगायला ते चहाचा फोटो काढून पाठवतात किंवा मिसळ खातोय मिसळीचा फोटो काढतात. हे जरी त्यातलं वाईट असलं तरी चांगल्या दृष्टीने विचार केला तर घर बसल्या तुम्हाला जागतिक दर्जाचं शिक्षण हे तुम्ही इंटरनेटच्या माध्यमातून घेऊ शकता, एक दुसऱ्याशी संवाद साधू शकता. हा कोकणामध्ये तर बदल झालाच. दुसरा दुसरी गोष्ट म्हणजे टुरिझम. आपल्याकडच्या साहित्यामधली जी वर्णनं आहेत कोकणाची केलेली की पृथ्वीवरचा स्वर्ग आहे, दुसरं नंदनवन आहे किंवा कोकण भूमी ही परशुरामाची भूमी वगैरे, हे ते वर्णन ऐकून इकडे सगळे लोक यायला लागले. त्याला दुसरं एक कारण असं आहे की कोकणचं जेवण म्हणजे विशेषतः मच्छी, म्हणजे आमचा त्याच्याशी नाही विशेष संबंध, पण मोदक, मच्छी किंवा हे जे पदार्थ मिळतात हे कोकणामध्येच चांगले मिळतात, त्यामध्येही लोक यायला लागलेली आहेत.
अच्छा, हो.
फक्त हा बदल कोकणातल्या लोकांनी स्वीकारताना आपलं जे महत्वाचं किंवा आपलं जे स्वत्व आहे हे सोडू नये असं मला वाटतं.
बरोबर. अ, सर, आता किती वर्ष झाले तुम्ही या फील्डमध्ये आहात?
फील्डमध्ये मी वयाच्या अठराव्या वर्षापासून आहे, पण कोकणामध्ये करिअर म्हणून करिअर म्हणून मी दोन हजार पासून आहे.
हां, करिअर म्हणून? हं.
दोन हजार मी एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ऑन the spot sketching करत होतो. तिथे त्याच्यावरती मी चरितार्थ माझा संपूर्ण चालू, म्हणजे घर मी चालवलं म्हणजे चांगल्या पद्धतीने चालवलं ऑब्व्हियसली. त्यानंतर मला लुपिन फार्मा नावाची एक मोठी कंपनी आहे औषधं बनवणारी, ह्यांच्या साधारणतः तीन हजार डॉक्टर्सचे त्यांनी फोटोग्राफ मला दिले होते आणि ह्या फोटोग्राफरनं मी पेन्सिल ड्रॉइंग करून त्यांना दिली होती.
हं. हं. हं.
मग त्याचबरोबर युनिव्हर्सल नावाची एक कंपनी मला जॉईन झाली. ग्लॅक्सो स्मिथ क्लिन माहिती असेल तुम्हाला, ग्लॅक्सो कंपनी, डॅक्सो कंपनीने मला तर हायर केलं होतं तीन दिवसासाठी मुंबईमध्ये, की आमचे जे कोणी गेस्ट येतील त्यांना तुम्ही पोर्ट्रेट करून द्यायचं. ते गिफ्ट म्हणून राहतं त्यांच्याकडे आणि हे अविस्मरणीय ठरतं ना त्यांच्यासाठी, कोणीतरी आपलं पोर्ट्रेट केलंय असं. मग अशा पद्धतीने मी करिअर केलं आणि माझे तीन वन मॅन शो झाले पुण्यामध्ये, जे बऱ्यापैकी विकले गेले.
हं.
तिसरा शो पूर्ण, दुसऱ्या शोला थोडासा मला म्हणजे तो पिरियड थोडासा माझा चुकला.
हां.
मार्चच्या महिन्यामध्ये ते लागलं होतं प्रदर्शन, त्यामुळे लोक फार काही पैसे खर्च करत नाही.
हं.
नाही तर बाकीचे दोन्ही शो चांगले सक्सेसफुल झाले माझे.
सर, आता शेवटचा प्रश्न म्हणजे फाईन आर्टमध्ये जे नव्याने विद्यार्थी येत आहेत किंवा शिकू पाहत आहेत, काय सल्ला द्याल त्यांना?
हं. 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 त्यांना असा सल्ला देईन की फाईन आर्टमध्ये जरूर जरूर या. जे मनाला वाटतंय तुम्हाला आतून जर का ती तुमची अर्ज असेल तर ती डेफिनेटली करा. मात्र ती सांभाळण्यासाठी प्रचंड मेहनत जी लागते आणि रियाज लागतो, याला नाही म्हणू नका. पटकन मिळणाऱ्या गोष्टींकडे आपण आकर्षित होतो, हा स्वभाव थोडासा सोडला तर फाईन आर्ट सारखं चांगलं क्षेत्र नाही, एवढंच मी त्यांना सांगेन.
बरोबर. अ, सर धन्यवाद, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात अ, आणि तुमचे अनुभव शेअर केले त्यासाठी तुमचे खूप खूप आभार.
<laughs> हां.
अ, तर हे होते डिकॅडचे प्रोफेसर अ, विक्रम परांजपे सर. अ, फाईन आर्टमध्ये करिअरच्या संधी काय आहेत ते आपण त्यांच्याकडून आता जाणून घेतलंच. अ, पण कोकणमध्ये अ, जर तुम्हाला फाईन आर्ट शिकायचं असेल तर डिकॅडसारखं एक उत्तम माध्यम तुमच्यासाठी अ, या सगळ्यांनी मिळून निर्माण केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं मुंबईची वाट धरण्यापेक्षा, पुण्याची वाट धरण्यापेक्षा आपल्या कोकणातच राहणं कधीही चांगलं. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रसाद कदमसह जुईली पांगम, कोकणसाद live, Sawantwadi.